मम्मीला हाय करायला सांगला न निघलो ऑर्डरला जावाला. नवीन चपलीचा मुहूर्त केला. हाय गाईज, मी हो कल्याणी आणि माझ्या minivlog मध्ये तुमचं स्वागत. जाता आता समर्थांचे पाया पडलो आणि निघलो आम्ही ऑर्डरला जावाला. आता ऑर्डरला काय झाले तर तुम्ही व्लॉगमध्ये कंटिन्यू राहिल्यात तुम्हाला आणि आम्हाला इथे भेटलेली सगळ्यांची लाडकी साक्षी. चला, साक्षीला बाय केला आणि निघलो आम्ही ऑर्डरला जावाला. इथं मॅप बाबाला इचरला न फायनली पोहोचलो आम्ही आमच्या लोकेशनवर. न इथं बघा, जेलेल्या सोय केली आमची पाण्याची ना थंड्याची. मग थोडीशी आरशान शायनिंग मारली न जेलो रुमाला झाला. आता रुमाला झाला करा गेलतो नाकाल्या धारा होतो त्या म्हणून बाहेर जेलो तर माझं तोंड चालणार नाही, असं होणारच नाही. कॅडबरी घेतल्या आणि कुरकुरे घेतलो ना निघलो सरला. जया होतो तया, आता कया होतो त्याच माहीत नाही. नंतर इकडं बघा, सगळ्यांची लाडकी आशू रील स्टार इथं उतारले. मग यावी घेतलेला नाचायला आणि यांचा बघून मला बी नाचायला का नाही, मी बी केली सुरुवात. मग इथं नाचून नाचून दमलेलो, मग जेलो जेवाला लाईनीन लागलो, जाम उशिली वाटतो. पिकं करायचा सकाळ काहीच खाल्ला नव्हता. जेवलो न इकडे यांचा एन्जॉय चालूच होता.
केसाला लावला इथंच फुलाच्या ह्याच्यात.
मागच्या टायमाला मी ज्यांच्या ऑर्डरला आलतो, ही ऑर्डर त्यांचीच होती ना. ही ऑर्डर हल्दीची ना लग्नाची होती. जेल्या जेल्या मी बी लगेच कामाला लागलो. मग इकडं घेतलेली मी क्रिम्पिंग करायला. क्रिम्पिंग करून झाली, मग हिची करा घेतलेली कर्लर करायला. मग फायनली हिची मेकअप झाली. मेकअप कशी झाली ते कमेंट करून नक्की सांगा. आवरा काम करून थकलेलं म्हणून जेल तर पाणीपुरी खावा. तिथंच थोडं ना माझा मन भरलेला. मग दुकानाला कॅडबरी आणि आवरा खावाला घेऊन गेलो, परत होतो तिथंच. मग जेल्या जेल्या लगेच कामाला लागलो. हिला थोडी नुसतीच गाडी चालवायला आणलेली, मग हिला बिलवला ना कामाला इथं. मग नंतर मी परत घेतलेली त्यांच्या मम्मीची कर्लर करायला. कर्लरचं काम तर माझ्या सोपवले हिने, तो मला करायला लागणारच आहे. फायनली तिघींच्या बी मेकअप झाल्या न निघलो आम्ही यांचा फोटोशूट करायला. न जाता त्यांचा स्ट्रगल बघा, आवरा मोठा ड्रेस घातलेला तो. आणि यो ड्रेस मी स्टिच केले. तुम्हाला स्टिच करून घ्यायचा असेल तर मला इन्स्टाला जाऊन DM करा, फॅशन डिझायनर आहे IDवर. मग लगेच घेतला आम्ही जेवायला न निघलो घरा.